అఖిల భారతి కాంగ్రెస్ అధ్యక్ష మల్లికార్జున్ ఖర్గే సా संपूर्ण देशाच्या निवडणुका आहेत त्या बॅलेट पेपर व्हाव्यात म्हणून सर्व आदेश दिलेले आहेत त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नाना पटोले साहेबांनी या या राज्यामध्ये पाच दिनांक पाच डिसेंबर ते वीस डिसेंबरपर्यंत ज्या निवडणुका आहे मतपत्रिका व्हाव्या म्हणून अशी मागणी करण्यात येणार आहे त्यासाठी संपूर्ण राज्यामधून पाच लाखपेक्षा जास्त सह्यांची मोहीम आम्ही रा राष्ट्रपतीकडे यांच्याकडे देणार आहोत आणि ईव्हीएम हटाव हा काँग्रेसचा आणि जनसामान्याचा नारा आहे आज या ठिकाणी जालना शहर जिल्हा कम्युनिटीच्या वतीने साक्षरी मोहिमेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे या प्रत्येकी माझे गटनेते आदरणीय माझे मित्र गणेश राऊत साहेब माजी नगरसेवक अशोक नावकर दादा अब्दुल बासद कुरेशी साहेब देणुसाहेबचे जिल्हाध्यक्ष जावेद बेग साहेब तेलचे जिल्हाध्यक्ष माझे मित्र अल्हाड प्रमोद अल्लाडजी सर्व युवक काँग्रेसचे बंधू सिराज पटेल गणेश चांदोडेजी आणि निलेश भाऊ सर्व मान्यवर युथ काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आजपासून संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक वा वार्डावार्डात ही मोहीम राबवण्यात येणार आहे